नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. लोकसभेच्या निवडणुकीचा तिसरा टप्पा आता सुरू आहे. तिसऱ्या टप्प्यातील प्रचाराची, जाहीर प्रचाराची सांगता पाच मे रोजी संध्याकाळी पाच वाजता आणि मग प्रत्यक्षात सात मेला मतदान. या टप्प्यात महाराष्ट्रातील अकरा लोकसभाच्या जागेसाठी मत मतदान होईल. त्यातील लातूर आणि सोलापूर हे दोन लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असलेले मतदारसंघ आहेत. लातूर मतदारसंघ संघात महायुतीचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांची लढत महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे शिवा डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्याशी होत आहे. दोन्ही बाजूनी प्रचाराची राळ उठवली जात आहे. काँग्रेसचे कार्य कार्यकर्तेही मरगळलेल्या अवस्थेतून अगदी चैतन्य आल्यासारखं सध्या प्रचाराच्या रिंगणा याच्यावर प्रचार करताना दिसत आहे. तर भाजपकडं तर गेली दोन वेळेस त्यांचा इथून खासदार विजय झालेला, त्यात भरीस भर म्हणून शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई डॉक्टर अर्चना पाटील यांनी भा भाजपमध्ये घेतलेला प्रवेश, यामुळं त्यांना जरा हत्तीचं बळ आल्यासारखं वाटत असलं तरी काँग्रेस पक्षाने या मतदारसंघातून दिलेले उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे हे माला जंगम जात जातीती जातीचे आहेत, हे सर्व लिंगायत समाजाला ठाऊक असणार आणि जंगम हे लिंगायताचे गुरु असतात. त्यामुळं गुरुला मतरूपी गुरुदक्षिणा द्यायची का आपले आपल्या समाजाचे समाजातील राजकीय नेत्याच्या सुनबाई यांनी भाजपचं कमळ हाती घेतल्यामुळं आपणही कमळाच्या उमेदवाराच्या मागं जायचं, ही आता त्यांच्या पुढं पुढं धर्मसंकटाचा प्रश्न लिंगायत समाजाच्या मतदारासमोर असणार आहे. दोन्ही क दोन्ही बाजूचं तसं पाहिलं तर महायुतीकडे निलंगा, उदगीर आणि अहमदपूर या तीन विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. तर महाविकास आघाडीकडे लातूर ग्रामीण, लातूर शहर आणि लोहा कंधार असे तीन विधानसभेचे आमदार महायुतीकडे पण आहेत. मात्र भाजपकडे विधान परिषदेचे सदस्य रमेश कराड एक हातचा जास्त आहे.
या मतदारसंघातून काँग्रेसचा उमेदवार विजयी व्हावा म्हणून संपूर्ण देशमुख कुटुंब पायाला भिंगरी लावल्यासारखं मतदारसंघ पिंजून काढण्याचं काम करत आहे. आमदार धीरज देशमुख असो, माजी मंत्री दिलीपराव देशमुख, माजी मंत्री आमदार अमित देशमुख आणि या मतदारसंघातील सर्व काँग्रेसची ज्येष्ठ तरुण नेतेमंडळी अगदी मनापासून प्रचार करत आहे. त्यामुळं या मतदारसंघात भाजपला गेल्या वेळीसारखा तीन एक लाखाच्या फरकानं विजय मिळणं तर शक्यच नाही, मात्र कदाचित पराभवाचंही तोंड पाहावं लागू शकतं असं चित्र सध्या तयार होऊ लागलेलं आहे. आणि त्या या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे असलेले उदगीरकर हे उमेदवार किती मतं घेतात यावर महायुती की महाविकास आघाडी या मतदारसंघातून विजय प्राप्त करणार याचंही गणित अवलंबून असणार आहे. इकडं सोलापूर लोकसभा मतदारसंघात <clears throat> विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामी यांना भाजपनं उमेदवारी नाकारून येथे माळशिरसचे भाजपचे आमदार तेही तरुण असे राम सातपुते यांना उमेदवारी दिली आहे. आणि राम सातपुतेंची लढत ही तरुण ती जवळपास तिसऱ्या वेळी आमदार म्हणून विधानसभेत काम करणाऱ्या माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे यांना उमेदवारी दिली आहे. दोन्ही बाजूकडं बाजूनी प्रचाराची जंगी अशी आपली यंत्रणा उभी केलेली आहे. या मतदारसंघात स प्रणिती शिंदे यांच्या यांच्या जमेची बाजू एक अजून घडलेली आहे, ते म्हणजे अकलूजचं मोहिते पाटील घराणं परत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात आलेलं आहे. त्या पक्षाचे माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी तर बीडचं पार्सल म्हणजे राम सातपुते यांचं मूळ गाव हे बीड जिल्ह्यातील आहे आणि अनेक वर्षापासून त्यांचे वडील माळशिरस परिसरात स्थायिक विविध कामं करत स्थायिक झालेले आहेत. आणि त्यामुळंच धैर्यशील मोहिते पाटील यांनी मा बीडचं पार्सल बीडला परत पाठवणं पाठवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही अशी राणा भीमदेवी घोषणा केली आहे. त्यामुळं या इथं काय होईल, पर आणखी एक इथं प्रणिती शिंदेंच्या जमीची दोन जमेच्या बाजू आहेत, त्या म्हणजे या मतदारसंघातून बहु वंचित बहुजन विकास आघाडी आणि एम I am या दोन्ही पक्षांनी उमेदवार उभे केलेले नाही. गेल्या निवडणुकीत दोन हजार एकोणीसला भाजपचे डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामी आणि माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे असा सामना झाला होता. या सामन्यात, या निवडणुकीत <clears throat> Siddheshwar स्वामी यांना पाच लाख चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी मते मिळाली होती, तर सुशील कुमार शिंदे यांना तीन लाख एकोण तीन लाख सहासष्ट हजार तीनशे सत्याहत्तर मतं मिळाली आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनीही एक लाख सत्तर हजार सात मतं घेतली होती. एम आय एमचा उमेदवार त्यावेळी अगदी अल्पमताच्या ह्याच्यात होता आणि इथं डॉक्टर स्वामी हे सुशीलकुमार.